नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसा चाललाय अभ्यास? मी डॉक्टर प्रमोद आपल्या all exams MCQs in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो.
विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन प्रश्नसंच मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो व त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल अशी ग्वाही देतो आणि मी वळतो माझ्या पहिल्या प्रश्नाकडे. आपला पहिला प्रश्न आहे, औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ कोणत्या देशात झाला? औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ कोणत्या देशात झाला? तर विद्यार्थी मित्रांनो, तो प्रारंभ इंग्लंड या देशात झाला. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर 2, सन इसवी सन 1450 मध्ये छपाई यंत्राचा शोध कोणी लावला? छपाई यंत्राचा शोध हा जोहान्स गुटेनबर्ग याने लावला. क्वेश्चन नंबर 3, इसवी सनाचे 13वे व 16वे शतक कोणते युग म्हणून ओळखले जाते? आणि ते युग हे प्रबोधनाचे युग म्हणून ओळखले जाते. क्वेश्चन नंबर 4, इसवी सन 1498 मध्ये पोर्तुगीज खलासी वास्को the gamma भारताच्या कोणत्या बंदरात येऊन पोहोचला? विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न घेऊन येत आहे, रिव्हिजन करा. आणि तो कालिकत या बंदरात पोहोचला. क्वेश्चन नंबर 5, फ्रेंच राजक्रांतीने जगाला कोणती मूल्य दिली? फ्रेंच राजक्रांतीने जगाला स्वातंत्र्य हे मूल्य दिलं. क्वेश्चन नंबर 6, इसवी सन 1757 मध्ये कोणत्या ठिकाणी इंग्रज व सिराज उद्दौला यांच्यात लढाई झाली? आणि ती लढाई प्लासीची लढाई म्हणून ओळखली जाते विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर 7, 19व्या शतकाच्या प्रारंभी पंजाबमधील सत्ता कोणाच्या हातात होती? तर ती सत्ता रणजित सिंग याच्या हातात होती. क्वेश्चन नंबर 8, 1802 मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांच्या तैनाती फौजेचा करार केला? कोणते पेशवा होते ते? आणि ते होते दुसरा बाजीराव. क्वेश्चन नंबर 9, इंग्रजांनी पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र कोणते? इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र कोणते?
तर ते होते मुंबई. क्वेश्चन नंबर 10, कोणत्या तहाने इंग्रज व मराठा पहिले युद्ध संपले? कुठला तह केला? इंग्रज मराठा 3 युद्ध झाले विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यातला कुठला तह होता जो पहिल्या युद्धानंतर झाला? तर तो होता सालबाईचा तह. क्वेश्चन नंबर 11, बिहारमध्ये कोणी ब्रिटिश विरोधात लढे दिले? बिहारमध्ये ब्रिटिश विरुद्ध लढा हा संथाळांनी दिला. क्वेश्चन नंबर 12, सती बंदीची कायदा किंवा सतीबंदी कायदा कोणी अंमलात आणला? कोणता इंग्रज अधिकारी होता ज्याने हा सतीबंदीचा कायदा अंमलात आणला? तर ते होते Lord Bentinck. Question number 13, Tarabai Shinde यांनी कोणता ग्रंथ लिहिला? ताराबाई शिंदे यांनी कोणता ग्रंथ लिहिला? आणि त्या ग्रंथाचे नाव आहे स्त्री पुरुष तुलना. स्त्री पुरुष तुलना. क्वेश्चन नंबर 14, मुस्लिम लीगची स्थापना केव्हा करण्यात आली? मुस्लिम लीगची स्थापना केव्हा करण्यात आली? आणि ती स्थापना झाली 1906 मध्ये. क्वेश्चन नंबर 15, 1920 मध्ये राष्ट्रीय सभेचे अधिवेशन कुठे भरले होते? 1920 मध्ये राष्ट्रीय सभेचे अधिवेशन हे नागपूर येथे भरले होते. क्वेश्चन नंबर 16, गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? तर गीता रहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी लिहिला. क्वेश्चन नंबर 17, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिला? तर हा ग्रंथ न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिला, मराठी सत्तेचा उदय. क्वेश्चन नंबर 18, कोणते भाषिक राज्य प्रथम अस्तित्वात आले? आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र 1960 ला तयार झाला मराठी भाषिक. तसं कोणतं भाषिक राज्य प्रथम अस्तित्वात आले विद्यार्थी मित्रांनो? आणि ते आहे आंध्र प्रदेश. लक्षात ठेवायचंय.
क्वेश्चन नंबर 19, महात्मा गांधींची दांडी यात्रा किती दिवसाची होती? दिवस फार महत्वाचे आहेत. कुठून कुठे चालत आले आणि किती दिवस लागले याचं सगळं कॅल्क्युलेशन या प्रश्नाचं आहे आणि ती यात्रा 24 दिवसाची होती. शेवटचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर 20, झुमर हा कोणत्या राज्याचा लोकनृत्य प्रकार आहे? झुमर हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे आणि तो आहे राजस्थान. राजस्थान लक्षात ठेवायचं विद्यार्थी, लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. असेच नवनवीन क्वेश्चन प्रत्येक व्हिडिओत मी घेऊन येत जाईन आणि तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. भेटू आपण पुढच्या भागात. धन्यवाद.